तर इंदापूर तालुक्यामधनं या भव्य दिव्य जसा वालचंद नगरला मोर्चा आम्ही काढला होता आणि तसाच मोर्चा आम्ही इंदापूर तालुक्याच्या पोलीस स्टेशनवरती काढू, हे आम्ही ठणकावून सांगतो. सर्वांच्या वतीने एखाद्या वेळेस भीक मागायचं आंदोलन सुद्धा करणार आहे, कारण हे भ्रष्ट अधिकारी ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस त्यांना पैशाची कमी पडते. मग त्यांना पैसे जर लागत असतील तर आमचा समाज त्यांना एक एक दोन दोन रुपये गोळा करून काहीतरी करून त्याला पैसे घर चालवायला पैसे देणार आहे. अशा पद्धतीचं सुद्धा आमचं आंदोलन असणार आहे. दुसरं आमचं आंदोलन तांत्रिक मला वाटतं एक दिवसीय आम्ही उपोषणाचा पण आम्ही विषय घेणार आहोत. त्याच्यानंतर ना आम्ही एखाद्या वेळेस जर हे सर्व जर आता याला न्याय जर या दोन तीन दिवसामध्ये नाही भेटला तर इंदापूर तालुक्यामधनं या भव्य दिव्य जसा वालचंद नगरला मोर्चा आम्ही काढला होता आणि तसाच मोर्चा आम्ही इंदापूर तालुक्याच्या पोलीस स्टेशनवरती काढू, हे आम्ही ठणकावून सांगतो. आज आपण सर्व आंबेडकर सामाजिक संघटनेच्या वतीनं इंदापूर तालुक्याचे भ्रष्ट अधिकारी सूर्यकांत कोकणे साहेब यांना निलंबित करण्यात यावं, त्यांची चौकशी करण्यात यावी, त्यांचे जे उद्योग चालू आहेत त्याचे सर्व तपशील चौकस व्हावा या कारणांसाठी इंदापूर तहसीलच्या कार्यालयाच्या समोर सर्व पक्षांच्या संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणावरती धरणे आंदोलनाचा पहिला दिवस आम्ही सुरू करत करत आहोत. हे आंदोलन जास्त तीव्र होऊ नये याची प्रशासनाने सुद्धा दखल घेतली पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जर काय चालत असेल तर मटका, जुगार, पत्ते, क्लब, वेश्या व्यवसाय ह्याचे जे कुणी लागेबांधे सांभाळतात, आपल्याला सर्वांचा माहिती आहे की एल सी बी सारखं एक डिपार्टमेंट प्रशासनाकडे असताना सुद्धा या ठिकाणावरती गुटखा विक्री असेल किंवा अवैध धंदे असतील, हे सर्वच्या सर्व पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने चालू असतात. याचा अर्थ असा आहे की पोलीस प्रशासन याच्यामध्ये आपला हिस्सा पाहिलं जातं. जास्तीत जास्त लोकांवरती कसे हप्ते गोळा करता येतील यासाठी आपली टीम निवडली जाते. हा इतका मोठा हप्तेखोर अधिकारी इंदापूर तालुक्याला आज तागायत लाभलेला नव्हता. आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या सामाजिक क्षेत्रातल्या सर्व घटकातील कार्यकर्ते ज्यावेळेस पोलीस स्टेशनला या अन्याय अत्याचाराविरुद्ध ज्यावेळेस आपलं काही म्हणणं मागायला जातात, आपलं म्हणणं सांगायला जातात, एखाद्याला न्याय द्यायला जातात, त्यावेळेस त्यांनाच कोणाच्या ताकदीनं कोणाच्या आशीर्वादाने धमकावलं जातं हे आज तागायत सांगता येत नाही. पण परिस्थिती अत्यंत गंभीर इंदापूर तालुक्यामध्ये झालेली आहे. हा जातीवादी अधिकारी इंदापूर तालुक्यामध्ये काम करताना दिसून येतोय. हा एकमेव असा अधिकारी आहे असं नाही, तर इंदापूर तालुक्यामध्ये जातीवाद हा अत्यंत रुजवला गेलेला आहे आणि याचं कारण एकच आहे की कुणीतरी यांच्या पाठीमागं आपला वरदहस्त देतंय. म्हणून मी पहिल्यांदा त्या वरदहस्तवाल्यांना सूचित करू इच्छितो की ज्या वेळेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला, बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याच्या चौकटीला कुणी तोडण्याचा प्रयत्न करण, त्या त्यावेळेस या समाजातील, या घटकातील ज्या जे संविधानाला मानणारे सर्व लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. आता बंधूंनो, दुसरी एक गोष्ट तुम्हाला मला आवर्जून सांगायची की पत्रकार बंधू ज्यावेळेस आपले प्रश्न पोलीस स्टेशनला मांडाय जातात, ते एक चौथा खांब आहे. लोकशाहीचा चौथा खांब असताना त्यांना आपलं म्हणणं मांडणं, त्यांच्याकडनं घेणं हे त्यांचा अधिकार आहे आणि त्यांच्या मूलभूत हक्क आणि अधिकारावरती ज्यावेळेस प्रश्न निर्माण केला जातो, असा अधिकारी अत्यंत आपल्याला लांछनपद देणारा अधिकारी आहे. याच्यावरती कडक अशी कारवाई झाली पाहिजे. <coughs> दुसरा विषय असा आहे की कुख्यात गुंड आपला राजू बाळे याच्या संदर्भामध्ये आम्ही माहिती घेतली तर त्यावेळेस मला वाटतं कायदा वकील साहेब नव्वद दिवसाचा होता आणि नव्वद दिवसामध्ये चार्जशीट दाखल केलं पाहिजे असा कायद्यामध्ये तरतूद आहे, परंतु त्यांनी ते कायद्याचं उल्लंघन केलं. जर कायद्याचा रक्षकच कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्याच्यावरती कारवाई कुणी केली पाहिजे आणि ह्या ही कारवाई एस पी साहेबांनी त्वरित केली पाहिजे अशी आमची प्रखर मागणी आहे. त्याचप्रमाणे एक आमचे तानाजी करचे म्हणून पत्रकार आहेत, या पत्रकारावरती एक चांगल्या व्यक्तीला न्याय देण्याचं काम करण्यासाठी गेले होते, तर तू अशी माहिती काय विचारतो म्हणून त्याच्यावरती खोटी ॲट्रॉसिटी दाखल करण्याचा केली गेलेली आहे. दुसरा आमचा कार्यकर्ता विचारण्यात गेला तर अतुल सोनकांबळे याच्यावरती केस दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु करचेंवरती पोलिसांकडून केस दाखल करण्यामध्ये आली. अरे तुम्ही समाजाचं चांगलं करण्यासाठी त्या पदावर बसलेला आहे का समाजाचं वाटोळं करण्यासाठी बसलेला आहे हे तर पहिल्यांदा शोधा. सदर रक्षण आहे, खलनिग्रहण आहे, नुसतं म्हणता कशाला, त्याची पहिल्यांदा व्याख्या समजून घ्या. मला अजून प्रशासनाला सांगायचं आहे की बंधूंनो, तुम्ही हा जो काय अनाधायी कारभार चालवलेला आहे याच्यामध्ये आमच्या दलित समाजाचे एक नाव असलेलं नाम आहे. आमच्या रत्नाकर त्यांचे सुपुत्र होते राहुल मकरे, यांच्यावरती खोटी केस दाखल करून त्यांना आतमध्ये टाकण्यामध्ये आलं. अरे नेमके मग समाजामध्ये समाजाचं काम करण्याचा आवाज तुम्ही दाबण्याचं काम केलं जातंय, हे कोणाच्या आशीर्वादाने केलं जातंय? आणि त्या आशीर्वादाला आमचं सांगणं आहे, नीट राहा, नाही येणारा काळ तुला सोडणार नाही. निश्चित. बहुजन समाज दलित समाज पेटला तर इथली पाठीमागे ज्याच्या पाठीमागे राहत नाही त्याचं कामच अशा जर तुम्ही आमच्या आधारस्तंभाला धक्का लावण्याचा प्रयत्न करणार असाल तर भविष्यात तुम्हाला आम्ही कुठल्याही पद्धतीचं माफ करणार नाही, हे लक्षात ठेवा. बंधूंनो, राजू भालेसारखा प्रश्न आहे, डिफॉल्ट का करावं, का ते जामिनासाठी प्रयत्न करावा, तर हे कोणाच्या आशीर्वादाने केलंय हे शोधण्याची गरज आहे. आम्ही सरकार या खात्याचे जे मंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे आमची विशेष मागणी आहे, विशेष मागणी आहे की तुम्ही राजू केसमध्ये ज्या अधिकाऱ्यांनी त्याला मदत केली त्या अधिकाऱ्याची चौकशी करून त्या अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे आणि त्याच्यावरती त्याच पद्धतीचा गुन्हा दाखल करून त्याला सहारोपी केलं पाहिजे, ही आमची प्रखर मागणी आहे. हे या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत. यानंतर आमचे सर्वचे मार्गदर्शक राहुलजी मकरे साहेब हे मार्गदर्शन करतात.
दादा, एक छोटासा प्रश्न आहे. आज आंदोलनाचा पहिला दिवस आहे, तिथून पुढचे आंदोलन काय तुमच्या कशा प्रकारचे असतील?
नाही, आम्ही सर्वजण सामाजिक संघटनेचा सर्वांचा विचार असा झालेला आहे की आज आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत, उद्याच्याला आम्ही सर्वांच्या वतीने एखाद्या वेळेस भीक मागायचं आंदोलन सुद्धा करणार आहे. कारण हे भ्रष्ट अधिकारी ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस त्यांना पैशाची कमी पडते, मग त्यांना पैसे जर लागत असतील तर आमचा समाज त्यांना एक एक दोन दोन रुपये गोळा करून काहीतरी करून त्याला पैसे घर चालवायला पैसे देणार आहे. अशा पद्धतीचं सुद्धा आमचं आंदोलन असणार आहे. दुसरं आमचं आंदोलन तांत्रिक, मला वाटतं एक दिवसीय आम्ही उपोषणाचा पण आम्ही विषय घेणार आहोत. त्याच्यानंतर ना आम्ही एखाद्या वेळेस जर हे सर्व जर आता याला न्याय जर या दोन तीन दिवसामध्ये नाही भेटला तर इंदापूर तालुक्यामधनं या भव्य दिव्य जसा वालचंद नगरला मोर्चा आम्ही काढला होता आणि तसाच मोर्चा आम्ही इंदापूर तालुक्याच्या पोलीस स्टेशनवरती काढू, हे आम्ही ठणकावून सांगतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.